सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या rise together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अंगणवाडी ताईंचे बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम या सेवांतर्गत ब्लेंडेड कोर्समध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. आपल्या rise together या यूट्यूब चॅनलद्वारे आपल्याला प्रश्नमंजुषांची सगळी उत्तरे मिळतात. त्यामुळे आपण चॅनलला सबस्क्राईब करावे, व्हिडिओला लाईक करावे. आपल्या काही अडचणी असल्यास कमेंट्समध्ये सांगावे, जेणेकरून मी त्या सर्व सोडवण्याचा प्रयत्न करेल. बघा बरं, इथं लोडिंग होत आहे प्रश्नमंजुषा. नेटवर्क इश्यूचा खूपच प्रॉब्लेम होत आहे. आपल्यालाही नेटवर्क इश्यू येत असेल तर कमेंट्समध्ये सांगावे. आज आपण घटक संच 6 मधील 8वा घटकातील चौथा टॉपिक गणनपूरक संबोध अवकाशीय शब्दांची समज या घटकावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. चला तर मग प्रश्नमंजुषा करूया आपण. अटेम्प्ट क्विज नाव चे ऑप्शन आले असेल त्यावर आपल्याला आता क्लिक करायचे आहे. चला तर मग अटेम्प्ट क्विज नाव. बघा अंगणवाडी ताई, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. यामध्ये किती प्रश्न आपण बघूया. यामध्ये सुद्धा एकच प्रश्न दाखवण्यात आलेला आहे. प्रश्न सोडवण्यापूर्वी आपण कोणत्या जिल्ह्यातील आहे हे आपण कमेंटमध्ये सांगावे, जेणेकरून मला समजेल की माझा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये पोहोचतो आहे की नाही आहे. चला तर मग आपण प्रश्नाकडे वळूया. मुलांना डावीकडे उजवीकडे या शब्दांची ओळख करून देताना बैठक व्यवस्था कशी असावी? ऑप्शन क्रमांक 1, मुलांना गोलात बसवावे. ऑप्शन क्रमांक 2, मुलांना समोर बसवावे व ताईने छोटा स्टूल घेऊन त्या सर्वांना दिसेल असे बसावे. ऑप्शन क्रमांक 3, ताईंचा व मुलांचा चेहरा एका बाजूला असेल यासाठी मुलांना ताईंच्या दोन्ही बाजूला बसवावे. 4, ताईने खुर्चीवर बसावे व मुलांसाठी छोट्या खुर्च्या असाव्यात. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, ताईंचा व मुलांचा चेहरा एकाच बाजूला असेल यासाठी मुलांना ताईंच्या दोन्ही बाजूला बसवावे. चला तर मग सबमिट करूया आपण. ऑप्शन 3 वर आपण आता सबमिट करणार आहोत.
उत्तर सेव्ह केले. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करणार आहोत. चला क्लिक करूया. त्यानंतर पुन्हा सबमिटवर क्लिक करूया. बघा अंगणवाडी ताई, आपल्या प्रश्नाचा रिव्ह्यू आलेला आहे. आता आपण चेक करणार आहोत आपले प्रश्न बरोबर आहे की नाही आहे. तर चला तर बघा, आपल्या प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर दाखवण्यात आलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करा. धन्यवाद.